आज आपण पाहणार आहे मित्रांनो, जेव्हा अप मोडमध्ये मार्केट असतं आणि तेव्हा ते गॅप अप किंवा गॅप डाऊन ओपन होतं तर त्याला आपण कशा प्रकारे ट्रेड करू शकतो. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, इथे निफ्टी फिफ्टीचा चार्ट लावलेला आहे आणि हा प्रश्न तुम्हाला नेहमी पडत असेल की जेव्हा अप ट्रेंडमध्ये मार्केट आहे आणि मार्केट गॅप अप किंवा गॅप डाऊन ओपन झाल्यावर त्याला कशा प्रकारे ट्रेड करायचा, तर यासाठी काही बेसिक रूल आहे मित्रांनो, काही बेसिक स्पेसिफिक कन्सेप्ट आहे. त्या कन्सेप्ट कधी तुम्हाला समजल्या तर तुम्हाला यामध्ये ट्रेड करणं एकदम इझी होणार आहे मित्रांनो. आणि जेही आपल्या Telegram चॅनलला जॉईंट आहेत तर त्यांना आपण अशी कधी सिच्युएशन दिसते तर आपण त्यांना पहिलेच अलर्ट करून दिलेलं असतं मार्केट सुरू होण्याच्या पहिले की मार्केट कशा प्रकारे रिॲक्ट होऊ शकतं. आणि ज्यांनाही Telegram चॅनलला जॉईन करायची इच्छा असेल मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, टोटली फ्री आहे चॅनल, पण त्यामध्ये कोणतेही कॉल आणि पुट दिले जात नाही. तिथे प्युअर प्राइस ॲक्शन आणि इंट्राडेच्या लेवल प्रोव्हाइड केल्या जातात. तर त्यांना शिकायची इच्छा असेल त्यांनी तिथे जॉईन व्हायचं आहे, कॉल पुटसाठी कोणीही तिथे जॉईन होऊ नका. तर मित्रांनो, अप ट्रेंडमध्ये मार्केटला गॅप अप आणि गॅप डाऊनमध्ये आपण कशा प्रकारे ट्रेड करायचं, पहिले तर आपल्याला माहिती हवं की मार्केटचा ट्रेंड कोणता आहे. तर मार्केटचा ट्रेंड कोणता आहे ते पाहण्यासाठी तुम्ही थोडंसं चार्टला क्विज केलं आणि त्यानंतर पाहिलं तर आपल्याला आता इथे अप ट्रेंड दिसतोय. मग जेव्हाही आता आपल्याला अप ट्रेंड दिसतो आणि यामध्ये कधी गॅप अप किंवा गॅप डाऊन ओपन झाल्यावर आपण याला कशा प्रकारे ट्रेड करू शकतो, चला तर मग आता यामधले की पॉईंट मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, इथे आता हा रिसंट चार्ट लावलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की मार्केट गॅप डाऊन ओपन झालं. जेव्हाही अप ट्रेंडमध्ये मार्केट गॅप डाऊन ओपन होतं मित्रांनो असं या ठिकाणी, तर आपण याला कशा प्रकारे ट्रेड करायचं. सर्वात पहिले एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, काही न्यूज नको मेजर फॅक्टर करणारी किंवा अशी वॉर वगैरे अशा टाईपची काही न्यूज नको. कोविड होता, वॉर होती किंवा असा काही मोठा इम्पॅक्ट पकड पडणारी कधी न्यूज असली तर त्या टायमाला मार्केट वेगळ्या टाईपचं रिॲक्ट होऊ शकतं. पण नॉर्मल आहे, एखादी लहान मोठी न्यूज येतात तेव्हाही मार्केट एक स्पेसिफिक फॉर्मेशनमध्ये काम करत असतं. आता ते काय असतं आणि इथे ना तुमच्या आणि माझ्यासारखेच ट्रेडर असतात मित्रांनो, सायकोलॉजी आपल्या सर्वांची सेम असते. जसा की मी तुम्हाला बोलला हा अप ट्रेंड आहे आणि मार्केट इथे गॅप डाऊन ओपन झालं. आता जेव्हा अप ट्रेंड आहे आणि ह्या ट्रेंडमध्ये कधी मला इथे ट्रेड करता आला नाही तर मी वेट काय करणार आहे, जेव्हा मार्केट डीप घेईल तेव्हा मी एका योग्य ठिकाणी माझी पोझिशन बनवेल. तुम्ही भरपूरदा पाहिलं असतं, एखादा स्टॉक असेल मित्रांनो आणि तुम्हाला तो शंभर रुपयाला बाय करायचा आहे, पण तुम्ही तो बाय नाही करू शकलात आणि तो एकशे वीस एकशे तीसला चालला गेला. आता जेव्हाही तो एकशे वीस एकशे तीसला याप्रमाणे चालला गेला तर तुम्ही तर आता बाय करणार नाही, तुमचं तर तुम्हाला तर शंभरलाच बाय करायचा होता.
पण काही कारणास्तव मार्केट गॅप डाऊन ओपन झालं आणि तो एकशे वीस एकशे तीसचा स्टॉक कधी तुम्हाला एकशे पंधरा एकशे वीसला मिळाला तर तुम्ही काय करणार इथे? तुम्ही निश्चितच बाईंग करणार, because तुमची ही जी रॅली मिस झालेली आहे त्या रॅलीमध्ये तुम्हाला एक डीप मिळालेला आहे आणि तुम्ही तिथे बाय करू शकतात. तर ही सायकॉलॉजी असते मित्रांनो. तर जेव्हाही अप मार्केटमध्ये पहिला डीप, लक्षात ठेवायचं, पहिला डीप, पहिला डीप कधी आपल्याला अप मार्केटमध्ये मिळाला तर ही हंड्रेड अँड वन पर्सेंट बाईंगची संधी असते. आणि गॅप डाऊनमध्ये स्टार्टिंगला कधी रेड कॅन्डल बनले मित्रांनो आणि त्या रेड कॅन्डलचा जसा हाय ब्रेक होतो तर तुम्हाला इथे बाईंग करायची आहे. जसं की आपण ह्या ठिकाणी उदाहरण पाहू शकतात की इथे गॅप डाऊन ओपन झालं मार्केट, एक रेड कॅन्डल बनली आणि जेव्हाही त्या रेड कॅन्डलचा हाय ब्रेक झाला मित्रांनो तर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला रॅली पाहायला मिळाली. मार्केट डीप घेतला कुठपर्यंत, त्या रेड कॅन्डलच्या हायपर्यंतच मार्केट आलं आणि मार्केट परत वरच्या साईडला निघून गेला. तर हे का झालं? कारण ज्यांनीही अप ट्रेंडची रॅली मिस केलेली होती त्यांना इथे एक संधी मिळाली आणि त्यांनी इथे आपली पोझिशन बनवली आणि मार्केट परत अप ट्रेंडला गेलं. कारण मार्केट तर पहिलेच अप ट्रेंडमध्ये होतं ना, मार्केट कधी पहिलेच अप ट्रेंडमध्ये आहे. मार्केटचा बेसिक ट्रेंड कोणता चालू आहे आता? Up trend. पण काही कारणास्तव मार्केट खाली ओपन झालंय म्हणून इथे परत बाईंग हॅपनिंग होते, कारण ते फर्स्ट टाइम झालंय. आता यामधलं पुढचं उदाहरण मित्रांनो, तुम्ही म्हणणार की ठीक आहे गॅप डाऊन ओपन झालं, लॉजिक समजलं की बाईंग झाली तिथे मार्केट वर गेलं, पण गॅप अप कधी ओपन झालं तर काय करायचं? तर त्यासाठी तुम्हाला पहिले एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की जेव्हा मार्केट गॅप डाऊन ओपन होतं ना मित्रांनो, जे की इथे झालंय, ते प्रिव्हियस दिवसाच्या लोच्या खाली हवं. जेव्हा प्रिव्हियस दिवसाच्या लोच्या खाली गॅप डाऊन झालेलं आहे मार्केट तर ते आपल्याला अपट्रेंडमध्ये जाताना दिसेल. पण प्रिव्हियस दिवसाच्या रेंजमध्ये म्हणजे एखादी कॅन्डल इथे संपलेली आहे शेवटची आणि मार्केट त्याच रेंजमध्ये खाली ओपन झालं तर तुम्हाला इथे मोठा ट्रेड पाहायला मिळणार नाही. गॅप डाऊन होतंय तर ते प्रिव्हियस दिवसाच्या लोच्या खाली ओपन व्हायला हवं, जे की आपल्याला इथे पाहायला मिळतंय. आता त्याचप्रमाणे मित्रांनो इथे मार्केट तुम्हाला गॅप अप ओपन होताना दिसतंय आणि गॅप अप होताना दिसल्यानंतर जेव्हा ते प्रिव्हियस दिवसाच्या रेंजमध्ये असतं तर इथे आपल्याला एक मोठा ट्रेड पाहायला मिळत नाही, की ते रेंज बाउंड होऊन जातं, की जे आपल्याला इथे पाहायला मिळतं मित्रांनो. कारण ते गॅप अप ओपन झालं पण ते याच्या खाली किंवा याच्या वर ओपन झालं नाही. याच्या खाली किंवा याच्या वर ओपन झाल्यानंतर आपल्याला एक मोठा ट्रेंड इथे पाहायला मिळाला असता मित्रांनो, पण ते त्या रेंजमध्येच ओपन होतं त्यामुळे ते साईडवेज इथे झालेलं दिसतंय. त्याचप्रमाणे मित्रांनो पुढच्याही दिवशी गॅप अप ओपन झालं मार्केट आणि फर्स्ट कॅन्डल ही ग्रीन बनलेली आहे. जेव्हा ही मार्केट प्रिव्हियस दिवसाच्या हायच्या वर ओपन होतं आणि गॅप अप ओपन होतं तो तो खालपर्यंत येण्याची शक्यता असते. का असते? कारण इथे मित्रांनो लोकांनी ऑलरेडी रॅलीमध्ये बसलेले आहेत आणि गॅप अप ओपन झालंय. म्हणजे कधी तुम्हाला आदल्या दिवशी तुम्ही ही रॅली एन्जॉय करता आणि हिच्यामध्ये कधी एक्झाम्पल करू आपण की तुम्हाला दहा हजारचा प्रॉफिट दिसतंय मित्रांनो, मार्केट गॅप अप ओपन झाला आणि तुम्हाला इथे पंधरा हजाराचा प्रॉफिट दिसायला लागला. जे आदल्या दिवशी दहा हजार होते ते गॅप अप ओपन होताच पंधरा हजारचा प्रॉफिट दिसायला लागला आणि थोडंसंही मार्केट खाली यायला लागलं मित्रांनो तर आपल्याला हे प्रॉफिट इथे चौदा हजार तेरा हजार जेव्हा दिसायला लागतं ना तेव्हा आपण याच्यातनं प्रॉफिट बुक करायचा विचार करतो. म्हणून कधी जास्त गॅप अप ओपन झालं तरीही आपल्याला इथे मोठा ट्रेड पाहायला मिळणार नाही, मार्केट साईडवेज होण्याची शक्यता असते. का? कारण मित्रांनो बाईंग मार्केट असतं. अप मार्केट म्हणजे काय, बाईंग होते आणि बाईंगमध्ये लोक ॲग्रेसिव्ह नसतात. जेव्हा मी तुम्हाला सेलिंगबद्दल सांगेल ना, सेलिंगच्या मार्केटमध्ये कशा प्रकारे ट्रेड करायचं, टोटली वेगळी कन्सेप्ट आहे. कारण सेलिंगमध्ये लोक पॅनिक होतात, बाईंगमध्ये लोक पॅनिक होत नाही. लोक वेट करतात आपल्या रेटच्या किंवा आपल्या रेटच्या आजूबाजूला भाव मिळण्याचा, त्यामुळे आपल्याला इथे मोठी रॅली पाहायला मिळत नाही. आता त्याचप्रमाणे आपण परत मागे पाहूयात मित्रांनो. मी तुम्हाला कंटिन्यू एका चार्टवर तुम्हाला उदाहरण दाखवतोय मित्रांनो. मी आता तुम्ही इथे पाहू शकता, इथे पण मोठा गॅप अप ओपन झाला, बरोबर आहे. इथे अप ट्रेंड होता, इथे मोठं गॅप अप ओपन झालं आणि त्याप्रमाणे तुम्हाला प्रॉफिटचं सांगितलं तर ग्रीन कॅन्डलवर लोकांनी प्रॉफिट बुक करायला लागले, मार्केट खाली आलं आणि मार्केटने परत सपोर्ट घेतला. कुठे घेतला? जो प्रिव्हियस दिवसाचा डे हाय होता तिथे, आणि मार्केट ऑलमोस्ट साईडवेज झालेलं आहे. ही रॅली काही आपल्याला कामाची नाही, कारण खूप लहान लहान कॅन्डल आहे. आणि आता अजून एक शेवटचं उदाहरण पाहूयात आपण की जे मित्रांनो इथे पाहायला मिळत आहे. मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, पहिली कॅन्डल रेड आहे. मी तुम्हाला पहिलेही बोलला आहे की गॅप डाऊनमध्ये कधी पहिली कॅन्डल रेड बनली म्हणजे सेलर इथे ॲक्टिवेट होते. सेलरने खाली जाण्याचा प्रयत्न केला पण मार्केट इथे गेलं नाही आणि मार्केटमध्ये एक बाईंगची संधी इथे आपल्याला पाहायला मिळाली. तर तुम्ही पाहू शकता वन वे तुम्हाला रॅली इथे अप ट्रेंडला मिळते. म्हणून जेव्हाही मार्केट हे अप ट्रेंडमध्ये गॅप डाऊन ओपन होत असतं मित्रांनो आणि पहिली कॅन्डल कधी रेड बनली, तुम्ही तिचा कधी मार्क करून घेतलं तर तुम्हाला इथे चांगला ट्रेड पाहायला मिळू शकतो. एकदम साधी आणि सिंपल कन्सेप्ट होती मित्रांनो. यामध्ये मी तुम्हाला अप ट्रेंडमध्ये मार्केट गॅप डाऊन ओपन झाल्यावर कशा प्रकारे रिॲक्ट होतंय आणि गॅप अप ओपन झाल्यावर कशा प्रकारे रिॲक्ट होतंय. गॅप अप ओपन कधी खूप मोठं झालं तर तिथून सेलिंग येणार आहे मित्रांनो. गॅप अप ओपन एकदम मायनर झालं तर लास्ट दिवसाच्या हायला ते टेस्ट करून परत तिथून वरती जाऊ शकतं. आणि त्याला कसं ट्रेड करायचं, तुम्ही फिबोनाचीचे कधी व्हिडिओ पाहिले असतील किंवा गॅप अप आणि गॅप डाऊनची प्लेलिस्ट आहे आपल्याकडे स्वतंत्र, ती कधी पाहिली असेल तर तिच्यात तुम्हाला ते समजेल. म्हणून मी त्यामध्ये इन डिटेल आता जात नाहीये. तुम्हाला मी अप ट्रेंडमध्ये गॅप डाऊन मार्केट ओपन झाल्यावर आपल्याला कशा प्रकारे त्याला ट्रेड करायचं आहे याचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं. आणि तुम्हाला कधी ही कन्सेप्ट आवडली असेल आणि सेलिंगच्या मार्केटमध्ये गॅप अप ओपन झालं तर आपण त्याला कशा प्रकारे ट्रेड करायचं हे कधी तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो डाऊन ट्रेंड म्हणून कमेंट करा. जितक्या जास्ती कमेंट येतील त्यानुसार आपण लवकरात लवकर ह्या कन्सेप्टवर पण इन डिटेल व्हिडिओ आणू. व्हिडिओ कधी आवडत असेल मित्रांनो, अशा प्रकारचं नवं नॉलेज तुम्हाला हवं असेल इझी स्वरूपात, तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर कमेंटही करा आणि अशाच प्रकारच्या युनिक नॉलेजसाठी Marathi money चॅनलला सबस्क्राईबही करा. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.